नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत कोल्हापूरचा प्रसिद्ध असा tambada pandhara rassa. आपण इथे tambada pandhara rassa थाळी बनवणार आहोत. त्याच्यामध्ये येतोय दही कांदा, झणझणीत असं फ्राय चिकन, tambada rassa, pandhara rassa. pandhara rassa tasty व्हावा तसेच तो फुटू नये यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स दिलेल्या आहेत. तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. कडक भाकरी, इंद्रायणी तांदळाचा मऊ असा रश्श्याबरोबर खाण्याजोगा भात. ही थाळी अगदी करायला सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. सध्याचं जे पावसाळ्याचं वातावरण आहे त्या पावसात रस्सा पिण्याची मजा काही औरच आहे. त्यामुळे व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. यासाठी आपल्याला लागेल चिकन एक किलो. हे विथ बोन चिकन आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्या एक किलो चिकनपासूनच आपल्याला फ्राय चिकन, तांबडा पांढरा रस्सा बनवायचा आहे. आता आपण चिकन फोडणी टाकू. त्यासाठी आपल्याला खडे मसाले लागतील. त्यासाठी तीन चार तमालपत्र लागतील, एक मसाला वेलची लागेल, एक बदाम फूल लागेल, दोन तीन दालचिनी लागतील, चार पाच मिरी लागतील, तीन चार लवंगा लागतील, दोन तीन वेलदोडे लागतील. तेल चार चमचे घ्या. तेल गरम झाले की हे सगळे खडे मसाले टाका. खडे मसाले व्यवस्थित परतवून घ्या. खडे मस-, मसाले परतले की आपल्याला चिकन टाकायचं आहे. चिकन दोन ते तीन मिनटं मोठ्या गॅसवर परतवायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईल. आता आपण पहिल्यांदा सूप तयार करून घेणार आहोत, जे तांबड्या रश्श्यासाठी पण असेल आणि पांढऱ्या रश्श्यासाठी असेल, म्हणून ह्याच्यामध्ये हळद घालायची नाहीये. आता आपल्याला इथे खडे, खडेमीठ वापरायचं आहे. खडेमिठामुळे चिकनला पाणीही सुटतं आणि सूप चवीला लागतं.
तर मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता ह्या पातेलावर एक आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यावर एक ग्लासभर पाणी टाकायचं आहे. ह्या पद्धतीनं आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला इथे आठ ग्लास पाणी लागेल. आता एका कढईमध्ये एक कांदा थोड्याशा तेलामध्ये परतवायचा आहे. किसलेलं सुकं खोबरं एक वाटी आपल्याला अगदी गोल्डन ब्राऊन होऊस तोपर्यंत परतवायचं आहे. लसणाच्या दहा पाकळ्या, आलं दोन इंच घ्या, तेही व्यवस्थित भाजून घ्या. तीळ पाव वाटी लागतील. आता तीळ अगदी खमंग भाजून घ्या. तीळ तडतडायला लागले की गॅस बंद करा. आता आपण सूप बघूया कुठेपर्यंत शिजलंय. आता चिकनला व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. आता त्या प्लेटवरचं गरम पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे सूप अगदी मंद गॅसवर आपल्याला शिजवायचं आहे. सूप छान शिजवलं तरच रस्से दोन्ही छान होते. आता परत त्याच्यावर एक ग्लास पाणी टाकायचं आहे. एक ग्लास किंवा दोन ग्लास पाणी टाकलं तरी चालेल, पण पाणी गरम पाणी उकळून टाकायचं नाहीये. या पद्धतीनं आपल्याला आठ ग्लास पाणी टाकायचं आहे. आता हे हे खोबरं थंड झालेलं आहे. आपल्याला अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर बारीक पेस्ट झालेली आहे. ह्यातलं निम्मं वाटण आपल्याला पांढऱ्या रशासाठी आणि तांबड्या रशासाठी वापरायचं आहे. इथे ओले खोबरं अर्धी वाटी घेतलेली आहे आणि भिजलेले काजू पंचवीस ग्रॅम घेतलेले आहेत. ह्याचीही बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता एक वाटीभर आपल्याला ह्यातलं तांबड्या रशासाठी बाजूला काढायचं आहे आणि काजू आणि बदा ओलं खोबऱ्याचं जे वाटण आहे ते घालून परत मिक्सरला फिरवायचं आहे. आता हे आपल्याला पांढऱ्या रशासाठी वापरायचं आहे. इकडे सूप शिजले का बघूया. इथे आपण चिकन फ्रायची तयारी करूया. तेल पाच चमचे टाका, मिरच्या दोन फोडणीला टाका, कांदे चार आपल्याला बारीक चिरून परतवायचे आहेत. अगदी कांदा लालसर परतवायचा आहे. कांदा लालसर परतला की टोमॅटो दोन टाका. टोमॅटोही व्यवस्थित परतवून घ्या.
फ्राय चिकनमध्ये आपण कांदा, टोमॅटो हे मसाले किती छान भाजतोय त्याच्यावर ते चांगलं होतंय. आले लसूण कोथिंबीर पेस्ट घ्यायची आहे. इथे मी आलं एक दीड इंच, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर पाणी न घालता वाटलेलं आहे आणि अशी पेस्ट आपण परतवून घ्यायची आहे. इथे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. परत परतवून घ्या. इथे हळद एक टीस्पून टाका. हळदही तेलात व्यवस्थित परतवून घ्या. आता मंद गॅसवर एक पाच मिनिटं ठेवूया. अशा पद्धतीने आपले सूप तयार झालेलं आहे. तर चिकन शिजले का बघूया. चिकन जास्त शिजवायचं नाही आहे, एक नव्वद टक्के शिजवायचं आहे. आता चिकन फक्त बाजूला काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण चिकन शिजवून बाहेर काढलेलं आहे. इथे tambada rassa फोडणीला टाकूया. तेल तीन चमचे घ्या. एक कांदा फोडणीला टाका. कांदा व्यवस्थित परतवून घ्या. कांदा परतला की टोमॅटो एक टाका. तर कांदा टोमॅटो अगदी लालसर झालेले आहेत. आता आपल्याला कांदा मसाला कांदा लसूण मसाला दोन टीस्पून टाकायचा आहे. इथे मी तिखट पावडर एक टीस्पून टाकलेली आहे, जी तेज व रंगतदार म्हणजे तिखट आणि कलरसाठी एकदम छान आहे. आता हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता आपण वाटीभर जो मसाला काढलेला आहे तयार वाटण ते टाकायचं आहे. हे पाच मिनटं आपल्याला व्यवस्थित तिखटामध्ये भाजायचं आहे. हे वाटण मंद गॅसवर जितकं तुम्ही भाजाल तितका रस्सा आपला तांबडा छान होईल. आता गरजेनुसार आपल्याला चिकन सूप टाकायचं. आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढंच चिकन सूप टाकायचं आहे. हा रस्सा खूप घट्टही करायचा नाही, खूप पातळ पाण्यासारखा पण करायचा नाही, त्यामुळे त्या हिशोबाने तुम्हाला चिकन सूप टाकायचं आहे.
आता पाव टीस्पून गरम मसाला टाका. तांबड्या रश्श्यामध्ये जास्त गरम मसाला वापरायचा नाही, त्यामुळं रस्सा जळजळीत पण होतो आणि तो चवीला लागत नाही. फक्त गरम मसाल्याची टेस्ट येते, सूपची टेस्ट येत नाही. म्हणून इथे गरम मसाला खूप कमी प्रमाणात वापरायचा आहे, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित गरम मसाले टाकलेले असतात. आता हा रस्सा मंद गॅसवर शिजत ठेवा. फ्राय चिकनसाठी जे कांदा टोमॅटो आपण परतलेलं होतं ते व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर इथेही मी तेज व रंगतदार तिखट पावडर दोन टीस्पून टाकलेली आहे. इथे कुठलेही ओलं खोबरं सुकं खोबरं टाकायचं नाही आहे, फक्त आलं लसूण पेस्ट आणि तिखट पावडर इतकंच टाकायचं आहे. गरम मसाला एक टीस्पून टाका. आता हा गरम मसाला आणि तिखट पावडर व्यवस्थित मंद गॅसवर भाजून घ्या. तर जे शिजलेलं चिकन आहे ते हे टाकायचं आहे. तर चिकन अगदी हलक्या हाताने मिक्स करा. सगळे मसाले त्या चिकनला लागले पाहिजेत. तर चवीनुसार मीठ टाका आणि अर्धा लिंबू पिळा. तर सगळं मिक्स करून घ्या. एक दहा मिनिटासाठी आपण हे चिकन ठेवूया. इकडे तांबड्या रश्श्याला कटही आलेला आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. तर ह्या रश्श्याला उकळी आणूया. मीठ चवीनुसार टाका. वरून थोडी कोथिंबीर टाका. ह्या पद्धतीने या कन्सिस्टन्सीचा आपल्याला हा रस्सा पाहिजे आहे. आपला tambada rassa तयार झालेला आहे. तर फ्राय चिकन व्यवस्थित आपलं परतलं गेलेलं आहे. मसाले सगळे चिकनला लागलेले आहेत. तर वरून भरपूर कोथिंबीर टाका आणि आपलं हे फ्राय चिकन तयार झालेलं आहे.
उरलेलं चिकन सूप गॅसवर ठेवा. त्याच्यामध्येच जे ओलं खोबरं आणि काजूचं आणि सुकं खोबरं ह्याचं जे वाटण आहे ते वाटण डायरेक्ट आपल्याला त्या रश्श्यामध्ये टाकायचं आहे, ते परतवायचं नाही आहे. इथे मी कुठलंही नारळाचं दूध वापरलेलं नाही आहे, त्यामुळे फुटण्याची भीती राहत नाही, पण रस्सा एकदम चवीला उत्तम होतो, घट्ट होतो, अगदी कोल्हापूरच्या हॉटेलमध्ये जो मिळतो तसाच होतो. तर गॅस मोठा करून त्या रश्श्याला उकळी आणायला ठेवा. चवीनुसार मीठ टाका. गरम मसाला पाव टीस्पून टाका. इथं मिरपूड पाव टीस्पून टाका. रश्श्याला व्यवस्थित उकळी येऊ द्या. एकसारखा रस्सा हलवा म्हणजे तो मसाला सगळीकडं व्यवस्थित लागेल. तर एका एका पॅनमध्ये तूप घ्यायचे चार चमचे आणि वेलदोडे दोन आणि लाल मिरची दोन, छान फोडणी द्यायची आहे आणि ती फोडणी आपल्याला पांढऱ्या रश्श्यामध्ये टाकायची आहे. तुपाची जी फोडणी देतो त्या फोडणीमुळं पांढऱ्या रश्श्याची जी चव होणार आहे ती एकदम नादखुळा होणार आहे. तर मस्त असा आपला हा pandhara rassa तयार झालेला आहे. अगदी थोडा वेळ एक ते दोन मिनटं फोडणी फक्त शिजू द्या. अशा पद्धतीने आपली ह्या chicken thali तयार झालेली आहे. तुम्ही ही थाळी नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एक ते दीड तासात होणारी ही थाळी करायला एकदम सोपी आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल, ही थाळी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच चमचमीत आणि हेल्दी रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.